एकनाथ शिंदेंचं बंड झालं, शिवसेनेत उभी फूट पडली, शिवसेनेची बाजू लावून धरणाऱ्या संजय राऊतांनाही तुरुंगवास झाला. आपल्याच लोकांनी साथ सोडल्यानं शिवसेनेसमोर आसमानी संकट उभं राहिलं आणि त्याच वेळेला sushma andhare या शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाची ढाल म्हणून उभ्या राहिल्या. आरेला कारे करत sushma andhare सरकारवर सडकून टीका करतात. ललित पाटील प्रकरणात अंधारेंनी अनेक गौप्यस्फोट केले. या प्रकरणी सरकारला फैलावर घेतल्यानंतर sushma andhare पुन्हा एकदा आक्रमक झाल्यात. भाजपकडून फोटो दाखवत आरोप करण्यात आले आणि सुषमा अंधारेंनी थेट व्हिडिओ सादर करत त्यापेक्षाही मोठे गौप्यस्फोट केले आणि यामुळे कुठेतरी एकट्या अंधारेंनी अख्ख्या भाजपला गार केल्याची चर्चाही रंगली. आता नेमकं काय घडलं, कोणत्या प्रकरणावरून सुषमा अंधारेंनी भाजपला कोंडीत पकडले, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि T O D मराठीमध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्र विधिमंडळ अधिवेशन सध्या अनेक मुद्द्यांमुळे गाजतंय. पंधरा डिसेंबरचा दिवस हा नितेश राणेंनी केलेल्या आरोप प्रत्यारोपामुळे गाजला. नितेश राणेंनी ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचे काही फोटो दाखवले आणि वातावरण चांगलंच पेटलं. नितेश राणेंनी फोटो दाखवत आरोप केले आणि यानंतर सुषमा अंधारेंनी थेट व्हिडिओ दाखवत बाजीच पलटवली. सगळ्यात आधी राणेंनी नेमके काय आरोप केले त्यावर एकदा नजर टाकू. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा सहकारी सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाचे सुधाकर बडगुजर यांनी पार्टी केल्याचा आरोप नितेश राणेंनी केला. सलीम कुत्ता हा एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यातला प्रमुख आरोपी आहे. तो पॅरोलवर असताना बडगुजर यांनी ही पार्टी केली असा आरोप नितेश राणेंनी केलाय. या पार्टीचे फोटोज nitesh rane यांनी विधानसभेत दाखवले आणि कारवाईची मागणी केली. सलीम कुत्ता बरोबरचे कथित फोटो दाखवून राणेंनी वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले. शिवाय बडगुजर यांच्यावर कारवाईची मागणीही केली. राणे यांची मागणी सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनीही लावून धरली. दादा भुसे म्हणाले की बडगुजर हे देशद्रोह्यांबरोबर अशी डान्स पार्टी करत असतील तर ही गंभीर बाब आहे. बडगुजर हा खूप छोटा मासा आहे, त्याच्यावर कोणाचा वरद हस्त आहे याचा तपास करण्याची गरज आहे. यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संपूर्ण प्रकरणाची एस I T मार्फत चौकशी केली जाईल असंही जाहीर केलं. आता जुन्या प्रकरणाचा वचपा काढण्यासाठी नितेश राणेंनी दादा भुसेंनी बडगुजर यांच्यावर हे आरोप केल्याची चर्चा रंगली. पण राणेंच्या आरोपांनंतर sushma andhare ह्या बडगुजर यांची पाठराखण करण्यासाठी मैदानात उतरल्या. राणेंवर पलटवार करताना सुषमा अंधारेंनीही प्रसार माध्यमांना काही फोटो आणि व्हिडिओ दाखवले. यामध्ये भाजपचे अनेक नेते दिसत आहेत. sushma andhare म्हणाल्या की हे फोटो आणि व्हिडिओ त्याच पार्टीतले आहेत ज्याचे फोटो नितेश राणेंनी दाखवले होते. भाजप नेत्यांचं नाव घेत अंधारेंनी सडकून टीकाही केली. त्या पार्टीत मंत्री गिरीश महाजन, आमदार देवयानी फरांदे, आमदार बाळासाहेब सानप, आमदार सीमा हिरे, विक्रांत चांदवाडकर असे सगळे लोक दिसत आहेत. ती कोणाच्या तरी हळदीची की लग्नाची पार्टी होती. त्यामधील आमच्या पदाधिकाऱ्याचा फोटो दाखवून nitesh rane सुतावरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु nitesh rane यांना माहिती नसावं की हा फोटो दाखवल्यामुळे ते किती जोरात तोंडघशी पडतील. त्या पार्टीत हे सगळे भाजप नेते काय करत आहेत त्याचंही उत्तर राणे आणि भाजप नेत्यांनी द्यावं असं थेट आव्हान सुषमा अंधारेंनी नितेश राणेंना दिलं. नितेश राणेंनी बडगुजर यांच्यावर आरोप केले आणि दादा भुसेंनीही त्यांच्या सुरात सूर मिसळला. आता याला ही जुनी प्रकरणं कारणीभूत आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, कारण महाविकास आघाडी सरकारच्या काळात केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंविषयी अपशब्द काढले होते. तेव्हा राणेंविरोधातला पहिला गुन्हा हा नाशिकमध्ये दाखल झाला. वरिष्ठांच्या आदेशानुसार बडगुजर यांनीच हा गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून बडगुजर हे राणेंच्या टार्गेटवर होते. आता भर सभागृहात बडगुजर यांच्यावर आरोप करत नितेश राणेंनी सभागृहात आरोप करत जुना हिशोब चुकता केल्याचं म्हणलं जातंय. तर ड्रग्ज प्रकरण, गारपीट, अवकाळी पावसाच्या मुद्द्यावरून नाशिकमध्ये ठाकरे गटानं सरकारविरोधी मोर्चा काढला. त्यात महानगर प्रमुख या नात्यानं सुधाकर बडगुजर यांनी भाग घेतला आणि आंदोलनही यशस्वी करून दाखवलं. त्यानंतर ड्रग्ज प्रकरणात बडगुजर हे नाशिकचे पालकमंत्री दादा भुसेंना थेट भिडले. राणेंनंतर दादा भुसेंनीही त्याचा राग सभागृहात काढल्याची चर्चा आता रंगतीये. आता nitesh rane किंवा दादा भुसे यांनी जुन्या वादातून बडगुजर यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला असला तरी सुषमा अंधारे पुढे सरसावल्या आणि त्यांनी भाजप नेत्यांवरच आरोप करत भाजपला कोंडीत पकडलं. पण अंधारेंच्या आरोपांमुळे भाजप नेते खरंच अडचणीत येऊ शकतात का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ टाइम्स ऑफ डेमोक्रेसी T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.